कुठे नोंद नाही, अनोंदणीकृत संघटना एवढ्या जोमानं काम करते. त्या
मोदीला येड लागले असं मला वाटते. त्यांनी काय म्हटलं की मतदान करा, मतदान करा, पण पुलवामाच्या शहीदांना मतदान करा. शहीदाच्या नावाने मतदान करा. तुम्ही कधी मरियाई डोक्यावरती घेऊन जाताना ती जेव्हा भिक्षा मागते, आणि तिला भिक्षा मिळाली नाही, मग ती काय करते बघितलंय का कोणी? नाही. ती परडी खाली ठेवते आणि त्या मरियाईला लाख शिवा मोजते. तुला गेले दोन तास झालं डोक्यावरती घेऊन फिरते, एकही गिराईक मिळालेला नाही. तसं मोदी आता करायला लागलाय की पुलवामाचं झालं, लोक मला मतदान देतील. आता त्यांनी इलेक्शन आलंय, मतदानाचा दिवस आला, ती पार्टी खाली ठेवली आणि त्याला शिव्या द्यायला लागल्या, अरे बाबा आता ह्याच्या नावाने तरी मतदान द्या. तेव्हा मी इथल्या व्यापाऱ्यांना सांगतो, लातूरच्या व्यापाऱ्यांकडे काळा पैसा आहे, म्हणजे जुना रद्द झालेला पैसा आहे, याची मला जाणीव आहे. तुम्ही अर्जुन सलगर यांना मतदान करा, निवडून आणा. आम्ही एक संधी पुन्हा या नोटा बदलण्याची आपल्याला देऊ, पण जुन्या नोटा घेऊन आलात म्हणून जेलमध्ये टाकणार नाही हेही आश्वासन देतो. त्याचा घामाचा पैसा आहे, कमवलेला पैसा आहे, एवढंच फक्त आहे की टॅक्स भरलेला नाही, टॅक्स लावला जाईल एवढं फक्त मी सांगतो. व्यापाऱ्यांनो, सुप्रीम कोर्टाने असताना 4 दिवसापूर्वी एक स्टे दिला. कशाला स्टे दिला? तर 2000चा व्यवहार करायचा असेल तर पोलीस स्टेशन मधली परमिशन काढून घेऊन या. अरे आता त्यांनी व्यापार करायचा की पोलीस स्टेशन मध्ये जाऊन अर्ज द्यायचा, हा माझ्याकडे व्यापार करायला आलाय, 2000चा आहे आणि तू आता परमिशन दे. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तो म्हणतो खरंच 2000चा आहे की जास्तीच आहे? त्या व्यापाऱ्याच्या लक्षात येतं की हा कोचट प्रश्न आहे, तो कशाला विचारतो, आय टेबला करतो की मोकळा.
म्हणजे
सरकार आलं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये चर्चा सुरळीत होईल आणि नेमकं हे निवडणुकीच्या तोंडावर वक्तव्य केलंय आणि काँग्रेस सरकार जर आलं तर चर्चा होणार नाही, अडथळे येतील. कसं या वक्तव्याकडे बघता तुम्ही? मोदींच्या
नाही, मी काँग्रेस सरकार येत नाही हे 100% शुअर आहे त्याच्यामध्ये. दुसरं आहे, इम्रान खाननी हे म्हणणं म्हणजे मॅच फिक्सिंगचा प्रकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. इम्रान खाननी पुलवामा संदर्भात सुद्धा बोलावं अशी माझी अपेक्षा आहे. याचं कारण मीच डॉक्युमेंट्स बाहेर काढले होते की यांना 8 दिवस अगोदर जाणीव झाली होती की कुठलाही कॉन्व्हॉय जाणार असेल तर त्याच्यावरती अटॅक होणार आहे. तेव्हा मोदींच्या आणि इम्रान खानच्या बातचीत व्यवस्थित व्हावी, सुरळीत व्हावी म्हणून इम्रान खान यांनी पुलवामावरती सुद्धा बोलावं की त्यांनी काय माहिती आहे त्यांच्याकडे ती.
तर निवडणुकीच्या तोंडावर वक्तव्य केलं, काय नेमकं?
नाही, मी तेच म्हटलं ना, पुलवामावरती सुद्धा इम्रान खान पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी अधिक माहिती द्यावी अशी त्यांना विनंती करण्यात येत आहे.
सर, राफेलवर पुनर्विचार.